नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक Prakash Sargar P N S अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण इयत्ता बारावी विषय भूगोल बारावी बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न व त्यांची उत्तरे बघत आहोत. यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोर्ड प्रश्नपत्रिकेतील प्रश्न क्रमांक सहा ब आकृत्या काढून नावे द्या हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाची उत्तरे बघणार आहोत. यामध्ये आपल्याला प्रश्न सहा ब मध्ये आकृत्या काढून नावे द्या असा प्रश्न असतो. एकूण विचारले जातात तीन प्रश्न आणि सोडवायचे असतात दोन प्रश्न. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्तापर्यंत बारावी बोर्ड परीक्षेमध्ये जेवढ्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिकांमधील आपण आकृत्या काढा हा प्रश्न बघणार आहोत. आता हा तुमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, कारण बोर्ड परीक्षेमध्ये पुन्हा पुन्हा फिरवून फिरवून तेच प्रश्न विचारले जातात. म्हणजे तुम्ही या आकृत्यांचा सराव केला तर पुन्हा तुम्हाला त्याच आकृत्या परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. तर चला सुरुवात करूया. आपल्या बारावी भूगोल विषयाची पहिली प्रश्नपत्रिका ही पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकवीसची आहे. त्यामध्ये एकूण तीन आकृती विचारल्या होत्या. पहिली होती वयोरचनेचा विस्तारणारा मनोरा, दुसरा रेषीय वस्ती आणि तिसरा भूगोल अभ्यासासाठी लागणारी कौशल्ये. तर आपण एक एक आकृती बघूया. पहिला आहे वयोरचनेचा विस्तारणारा मनोरा. यामध्ये जी आकृती आहे ती अशा पद्धतीने आहे. आपण मनोरा काढायचा आहे, एका बाजूला स्त्रियांची संख्या दाखवायची आहे, एका बाजूला पुरुषांची संख्या दाखवायची आहे, मध्ये वयोगट लिहायचे आहेत, पाच पाचचा फरक आहे आणि खाली लोकसंख्या दशलक्षामध्ये लिहायची आहे. आपण यामध्ये लक्षात ठेवायचं एक आहे की जर तुम्ही फक्त आकृती काढली आणि पुरुष किंवा स्त्रिया लोकसंख्या दशलक्षात अशी जर नावे लिहिली नाहीत तर तुम्ही आकृती किती जरी छान काढली तर तुम्हाला एकच मार्क्स मिळेल, कारण आकृत्या काढण्यासाठी एक मार्क्स असतो आणि नावे देण्यासाठी एक मार्क्स असतो. म्हणून लक्षात ठेवायचं की आकृती काढणे जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच नावं देणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे नावं द्यायला विसरायचं नाही. या दुसरी आकृती विचारली होती रेषीय वस्ती. रेषीय वस्तीची आकृती काढताना बघा तुम्ही एकतर मध्ये नदी दाखवली आहे आणि दुसऱ्या बाजूला वस्ती दाखवली आहे. याचं नाव लिहिलेलं आहे रेषीय वस्ती आणि खाली नदी दाखवलेली आहे. दोन्ही नाव आहेत रेषीय वस्ती, नदी, याला मानवी वस्ती असंही नाव दिलं तरी चालेल. यानंतर बघा क्रमांक तीन ची आकृती आहे भूगोल अभ्यासकाची कौशल्य.
आता भूगोल अभ्यासकाचे कौशल्यामध्ये बघा, भूगोल अभ्यासकाचे कौशल्य असं सेंटर लिहायचं आहे, गोल काढायचा आहे आणि इथून सुरुवात करायची आहे. विधाचे सुसंघटन, आलेख नकाशा विधाचे सादरीकरण, सांख्यिकी पद्धतीने विधाचे विश्लेषण, अहवाल लेखन अशा पद्धतीने चौकटी काढून जी जी कौशल्य आहेत ती सगळी कौशल्य यामध्ये दाखवायची आहेत. ही झाली पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस ची प्रश्नपत्रिका. त्यानंतर क्रमांक दोन ची प्रश्नपत्रिका आहे बावीस मार्च दोन हजार बावीस. यामध्ये बघा पुन्हा आकृत्या कुठल्या कुठल्या विचारलेत. क्रमांक एकला पुन्हा रेषीय वस्ती विचारले डबल, भूगोल अभ्यासकाची कोणती पाच कौशल्य विचारले आहेत ते पण डबल विचारलेत. आणि क्रमांक तीनचा प्रश्न विचारलाय प्रादेशिक असंतुलन कमी करण्यासाठी पायाभूत सुविधा आणि उत्तेजनाची तरतूद. आता आपण आकृत्या बघूया. आता पाठीमागे आपण बघितले रेषीय वस्तीची आकृती अशा पद्धतीने काढायची आहे. नदी, रस्ता किंवा रेल्वे लाईन दाखवायची आहे आणि एका बाजूला मानवी वस्ती दाखवायची आहे. त्यानंतर बघा भूगोल अभ्यासकाची कोणती पाच कौशल्य दाखवा म्हटलेलं आहे, पण आपण या ठिकाणी जेवढी कौशल्य आहेत ती सर्व कौशल्य दाखवलेली आहेत. यामुळे तुम्ही जर पाच फक्त दाखवली सोपी सोपी तरी सुद्धा तुम्हाला पाच पैकी सॉरी दोन पैकी दोन मार्क्स मिळणार आहेत. क्रमांक तीन ची आकृती आहे प्रादेशिक असंतुलन कमी करण्यासाठी पायाभूत सुविधा आणि उत्तेजनाची तरतूद. यामध्ये बघा पायाभूत सुविधा आणि उत्तेजनाची तरतूद, प्रदेश आणि प्रादेशिक विकास ह्या प्रकरणामध्ये ही आकृती आहे. यामध्ये एकूण पाच तरतुदी आहेत. एक, पायाभूत प्रकल्पांना समर्थन करणे, दोन शासन, तीन कौशल्य विकास, चार विशेष निधी आणि पाच धोरण पुनर्विचार व त्यानुसार सुधारणा. आपण अशा पद्धतीने ही आकृती काढायची आहे. क्रमांक तीन ची प्रश्नपत्रिका आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीस. यामध्ये आकृत्या बघा, पहिली आहे त्रिकोणी वस्ती, क्रमांक दोन उद्योगांच्या कच्च्या मालाच्या स्रोतानुसार वर्गीकरण आणि क्रमांक तीन प्राथमिक आर्थिक क्रिया. आता या ठिकाणी आकृत्या बघा, काही तुमच्या पुस्तकामध्ये आकृत्या नाहीत, मुद्दे आहेत, पण त्या मुद्द्यावर सुद्धा आकृती विचारली आहे. आता आपण क्रमांक एक ची आकृती बघूया, त्रिकोणी वस्ती. या ठिकाणी बघा त्रिकोणी वस्ती आहे, इकडून अशी नदीचा मार्ग आहे, हा मार्ग दाखवायचा आहे आणि मध्यभागी ह्या वसाहती किंवा मानवी वस्ती दाखवल्या आहे. दोन्हीकडून नदी असल्यामुळे मध्ये हा त्रिकोणाकृती आकार होतो. अशा प्रकारच्या वस्तींना त्रिकोणी वस्ती असं म्हटले जाते. नावं लिहायला विसरायचं नाही. क्रमांक दोन ची आकृती आहे उद्योगांचे कच्च्या मालाच्या स्रोतानुसार वर्गीकरण.
आता कच्च्या मालाच्या स्रोत आणि उत्पादन स्वरूप अशा दोन्ही पद्धतीने आपल्याला ही आकृती काढायची आहे. कच्च्या मालाच्या स्रोतानुसार बघा, कृषी, खनिजे, सागर आणि वनांवर आधारित उद्योग. उत्पादनाचे स्वरूप यावरती ग्राहक व हलके, पूरक आणि मूलभूत व अवजड अशा पद्धतीने ही जी आकृती आहे ती आकृती पूर्ण करायची आहे. ही जी आकृती आहे ती सुद्धा मुद्देच पुस्तकामध्ये दिलेले आहेत, त्या मुद्द्यांवर आधारित ही आकृती तयार केलेली आहे. यानंतर बघा पुढची आकृती आहे क्रमांक तीनची, प्राथमिक आर्थिक क्रिया. आता ही आकृती तर तयार केलेली आहे, परंतु पुस्तकामध्ये फक्त मुद्दे आहेत, त्यावरती आकृती आपल्याला स्वतः तयार करायची आहे. प्राथमिक आर्थिक क्रिया ज्या एकूण सात आहेत त्या सातींची नावं या ठिकाणी क्रमाने दिलेली आहेत. फळे कंदमुळे गोळा करणे, क्रमांक दोन शिकार, क्रमांक तीन मासेमारी, क्रमांक चार लाकूडतोड, पाच पशुपालन, सहा शेती आणि सात खाणकाम अशा पद्धतीने ही आकृती तयार केलेली आहे. यानंतर बघा पुढची प्रश्नपत्रिका आहे सतरा मार्च दोन हजार तेवीस. यामध्ये विचारले तीन आकृती आहेत. एक लोकसंख्या संक्रमण सिद्धांत, क्रमांक दोन स्थिरावलेला मनोरा, क्रमांक तीन भूगोलाचा अन्य विषयाशी असलेला सहसंबंध. आता पहिली आकृती बघूया, लोकसंख्या संक्रमण सिद्धांत. आता लोकसंख्या संक्रमण सिद्धांताची आकृती करताना लक्षात ठेवायचं की आपल्याला पाच टप्पे दाखवायचे आहेत. हा पहिला टप्पा, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा. त्यांची वर नावं लिहायची आहेत. इकडं शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस हा जो दर हजारी होणारी जन्ममृत्यू दर हे लिहायचे आहेत. वरती जन्मदराची रेषा काढायची निळी, खाली मृत्यूदराची काळी रेषा काढायची आहे आणि एकूण लोकसंख्या दाखवायची आहे. अशा पद्धतीने ही आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे. यानंतर क्रमांक दोनची आकृती आहे स्थिरावलेला मनोरा. स्थिरावलेला मनोरा बघा बरोबर आपल्या अशा पद्धतीने याचा जो कर्व आहे तो व्यवस्थित काढायचा आहे. एका बाजूला स्त्रिया दाखवायच्या आहेत, एका बाजूला पुरुष दाखवायचे आहेत, मध्ये वयोगट लिहायचे आहेत आणि खाली लोकसंख्या दशलक्षामध्ये लिहायची आहे. एवढ्या बाबी ह्या आकृतीमध्ये दाखवणे गरजेचे आहे. क्रमांक तीनची आकृती आहे भूगोलाचा अन्य विषयाशी असलेला सहसंबंध. या ठिकाणी ही आकृती काढताना मध्ये एक सेंटरला गोल काढायचा आहे, तिथं भूगोल लिहायचा आहे आणि त्याचे तीन भाग करायचे आहेत. हा पहिला भाग प्राकृतिक भूगोल, दुसरा भाग मानवी भूगोल, तिसरा भाग भौगोलिक पद्धती. आणि यामध्ये छोटी छोटी वर्तुळ काढायची आहेत आणि आतील बाजूला भूगोलाच्या शाखा लिहायच्या आहेत, भूरूपशास्त्र, हवामानशास्त्र, जीवभूगोल, मृदा भूगोल, लोकसंख्या भूगोल इत्यादी. आणि बाहेरील बाजूला जे लिहायचे आहे ते अन्य विषयाशी असलेला सहसंबंध हा दाखवायचा आहे. अशा पद्धतीनं ही आकृती पूर्ण करता येईल.
यानंतर बघा दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस ची ही प्रश्नपत्रिका आहे आणि यामध्ये विचारलेल्या आकृत्या लोकसंख्या संक्रमण सिद्धांत, विस्तारणारा मनोरा, मानवी भूगोलाचा अन्य विषयाशी असलेला संबंध. आता बघा या ठिकाणी लोकसंख्या संक्रमण सिद्धांत डबल आकृती विचारले, पाठीमागं विचारली होती आणि परत विचारले आहे. म्हणजे अशा ज्या आकृत्या आहेत त्या आकृत्या फिरून फिरून पुन्हा पुन्हा विचारल्या जातात. दुसरी आकृती विस्तारणारा लोकसंख्या मनोरा, ह्याच्या अगोदर स्थिरावलेला विचारला होता, आता विस्तारलेला विचारला आहे. म्हणजे लोकसंख्या मनोऱ्याचे जे तीन प्रकार आहेत त्या तिन्ही प्रकारापैकी एक आकृती विचारली जाते. यामध्ये सुद्धा स्त्रिया, पुरुष, या ठिकाणी मध्ये सेंटरला वयोगट आणि दोन्ही बाजूला खाली लोकसंख्या दशलक्षामध्ये दाखवायची आहे. क्रमांक तीनची जी आकृती आहे तो भूगोलाचा अन्य विषयाशी असलेला सहसंबंध. या ठिकाणी फक्त आपला मानवी सहसंबंध विचारला होता, परंतु आपण दाखवताना मात्र पूर्ण दाखवला आहे. आता मानवी भूगोलाचा सहसंबंध विचारला असताना फक्त आपण हा मानवी भूगोल आणि त्याचा सहसंबंध एवढी दाखवली तरी चालेल. म्हणजे तुम्हाला फक्त मानवी भूगोल सहसंबंध विचारला जाईल, प्राकृतिक विचारला जाईल, भौगोलिक पद्धती विचारल्या जातील, पण आपण तयार करताना हे पूर्ण आकृतीची तयारी करायची आहे. अशा पद्धतीने आपण आतापर्यंत बोर्डाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिकेतील सर्व आकृत्या काढा हा जो प्रश्न आहे तो सोडवलेला आहे. पुन्हा आपण दुसऱ्या महत्त्वाचे प्रश्न घेऊया. तोपर्यंत नमस्कार.